आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे, तर आजचा रंग आहे पिवळा. मग म्हटलं आज सकाळी माळ घालायची होती देवाला, फुलं घेऊन येते. आमच्या इथे झेंडूची नाहीत फुलं, पण ही वेगळी अशी खूप छान फुलं आहेत, ती घेतली देवासाठी. मग तिथंच त्या आत्या म्हटल्या चहा प्यायला ये म्हणून, चहा पिली आणि घरी येऊन माळ बनवायला लागले देवासाठी. लगेच आलेल्या माळ बनवून घालते म्हटलं देवाला. सकाळ सकाळीच देवपूजा झाली म्हणजे खूप छान वाटतं. मुलं शाळेत गेलेली ना, आता देवपूजा करायला घेतलेली. असे बघा माळ बनवली छानपैकी फुलांची. नंतर आता आमचा भुईमुंग काढायचा चालला आहे. मग शेंगा सुकत घालायच्या होत्या, आत्या घालत होत्या. मी त्यांना म्हटलं त्यांची तब्येत बरी नाही, त्या इकडं मी शेंगा पसरवते म्हणून. मग त्या म्हटल्या ठीक आहे, मी ओतून तरी देते. मग त्यांनी मला सगळ्या शेंगा ओतून दिल्या आणि म्हटल्या पसर आता, फक्त भुईमुंग काढून नाही चालत, त्याचं खूप हे असतं, सुकवायच्या नंतर व्यवस्थित ठेवायच्या. मग सगळ्या पावसामुळं आणि पाऊस पडायला लागला तर खूपच टेन्शन, पाऊस आला तर लगेच गोळा करा. मग सगळ्या पसरवल्या व्यवस्थित, घराच्या जवळच पसरवलेत म्हणजे शेतातून आणलेत घरी आता. आणि मग घरी आले तर आत्यांनी शेंगा त्याच्यातल्याच भाजलेल्या आणि खायला सुरुवात केलेल्या. मला पण म्हणत होते ये खायला.